भोलानाथ उद्या आहे गणिताचा पेपर, पोटात माझ्या कळ येऊन दुखेल का रे ढोपर, असं बऱ्याचदा वाटत असतं. काहीतरी कारण मिळावं आणि गणिताचा पेपर एकदाचा बाजूला व्हावा, बाजूला सरकवावा असं मनाला वाटतं. कारण त्या गणिताविषयी भीती आपल्या मनामध्ये वाटत असते. पण या गणिताची वाट धरली पाहिजे व्यवस्थित, कारण दोन आणि दोन चार, चार दोन आठ, गणिताच्या गावाची धरली मी वाट. गणिताच्या गावाची वाट व्यवस्थित धरली पाहिजे आणि त्या वाटेमध्ये पूर्व परीक्षा आपली येणार आहे लवकर. इयत्ता दहावीची काही मुलांची सुरू झालेली असेल तर या पूर्व परीक्षेनंतर येणार बोर्डाची परीक्षा. आता पूर्व परीक्षा, बोर्डाची परीक्षा याच्यामध्ये कमी दिवस आहेत आपल्याकडे आणि पूर्व परीक्षा तर सुरूच आहे. पण या कमी दिवसामध्ये आपण अशी कुठली स्ट्रॅटेजी वापरली पाहिजे? आपला बऱ्यापैकी अभ्यास झाला असेल तर आपल्याला चाळीस पैकी चाळीस मार्क कसे मिळतील, या सगळ्या मुद्द्यांवरती आज आपल्याला विशेष करून चर्चा करायची आहे. पण चर्चा पुढे नेण्याच्या अगोदर मी एक छोटीशी रिक्वेस्ट करेल तुम्हाला. नवीन असाल तुम्ही आपल्या चॅनलवर, अजूनपर्यंत तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब नसेल केला मित्रांनो, तर त्या बाजूला असलेलं बेल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबायला विसरू नका. बघा, गणित भाग एक ला सुरुवात करण्याच्या अगोदर सगळ्यात पहिली गोष्ट अभ्यासाची एक करा. सगळ्यात पहिला महत्वाचा मुद्दा म्हणजे गणित भाग एक मध्ये जितकी महत्वाची सूत्र आहेत, जितक्या महत्वाच्या संकल्पना आहेत, त्या एकदा व्यवस्थित करून घ्या. कारण सूत्र कुठं आहेत तुम्हाला बघा, संभाव्यतामध्ये जसं की सगळे नमुना अवकाश आहेत, चौथ्या प्रकरणामध्ये तुम्हाला काही सूत्र आहे, त्याचबरोबर जे शेवटचं जे प्रकरण आहे सांख्यिकी, त्याच्यामध्ये काही प्रमाणामध्ये सूत्र आहे, अंकगणिती श्रेणीमध्ये सूत्र आहे, वर्ग समीकरणामध्ये पण काही सूत्र आहे आणि पहिलं जे आपलं जे प्रकरण आहे दोन चलातील रेषीय समीकरण आहे, त्याच्यामध्ये मध्ये सुद्धा क्रेमरच्या रूलनुसार डी, डी एक्स, डी वायच्या किमती काढण्याची काही सूत्र आहेत, काही ट्रिक्स आहेत लक्षात ठेवायच्या. या सगळ्या गोष्टी माहिती पाहिजेत. ज्या विद्यार्थ्याला सगळ्या संकल्पना माहिती आहे, सगळी सूत्र माहिती आहे, त्या विद्यार्थ्यालाच आउट ऑफ मार्क मिळू शकतात. ज्याला सगळ्या संकल्पना, सगळी सूत्र माहिती नाहीयेत, त्याला कधीच पैकीच्या पैकी मार्क मिळणार नाही, लक्षात घ्या. कारण गणिताच्या जंगलातून जाताना ग बाई, घेतली मी हातामध्ये सूत्रांची बॅटरी. त्याच्यामुळे गणिताच्या जंगलातून जर का तुम्हाला प्रवास करायचा असेल तर हातामध्ये सूत्रांची बॅटरी असणं खूप गरजेचं आहे. त्याच्यामुळे सूत्र आपण समजून घेणं गरजेचं आहे. सूत्र जर नाही समजली तर डोक्याला ताप होऊ शकतो. तर सगळ्यात पहिली गोष्ट, सगळे सूत्र समजून घ्या. यानंतर पुढे काय करायचं, या सूत्र समजून घेतल्यानंतर तुम्ही आणखी एक काम करा, पुस्तकामध्ये फक्त सोडवलेली जी काही गणित आहेत ती एकदा नीट समजून घ्या. कारण सोडवलेल्या गणितांमधली बरीचशी गणितं आपल्याला परीक्षेला येत असतात. आणि त्याच्यानंतर सराव संच, संकीर्ण असं प्रश्नसंच हा भाग आला. तर तत्पूर्वी आपण या सगळ्या गोष्टी समजून घेण्याच्या अगोदर मला माहिती आहे तुमच्याकडे हे असणार आहे, गणित भाग एक वर कुठल्या प्रकरणावर किती मार्कांचे प्रश्न विचारले जातात हे माहिती पाहिजे आपल्याला.
लक्षात घ्या, याच्यामध्ये पहिलं जे प्रकरण आहे दोन चलातील रेषीय समीकरण, या प्रकरणावर बारा मार्काचे प्रश्न विचारले जातात. वर्ग समीकरणे प्रकरणावर बारा मार्काचे, अंकगणिती श्रेणी आठ मार्क, अर्थनियोजन आठ मार्क, संभाव्यता आठ मार्क आणि सांख्यिकीवरती बारा मार्क. तर अशा प्रकारे कुठल्या प्रकरणावर किती मार्कांचे प्रश्न विचारले जातात हे आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे, जेणेकरून आपल्याला बोर्डाच्या परीक्षेचा प्लॅन करता येईल. आता याच्यामध्ये लक्षात घ्या, सगळ्यात जास्त महत्वाची प्रकरणं कुठली, पहिलं, दुसरं आणि सहावं प्रकरण जर तुम्ही बघितलं तर तीन प्रकरणांवर बारा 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 मार्काचे प्रश्न विचारले जातात आणि बारा त्रिक छत्तीस, चाळीस पैकी छत्तीस मार्क तुम्हाला इथंच मिळू शकतात फक्त तीन प्रकरणं केल्यानंतर. म्हणजे एक लक्षात घ्या मित्रांनो, ही तीन प्रकरणं जी आहेत यांना ऑप्शनला टाकूच नाही, खूप सोपे आहेत. जसं की पहिलं प्रकरण, आता कुठल्या प्रकरणामध्ये कुठले प्रश्न इम्पॉर्टंट आहे, जास्त इम्पॉर्टंट आहे ते मी तुम्हाला सांगणार, जास्त इम्पॉर्टंट. व्हिडिओला पॉज करून मध्ये मध्ये तुम्ही लिहून घ्यायचा प्रयत्न करायचा आहे. हे प्रश्न बोर्डाच्या परीक्षेसाठी सुद्धा महत्वाचे आहेत, पूर्व परीक्षेसाठी सुद्धा जास्त महत्वाचे सांगतोय मी मित्रांनो, की जे प्रश्न केल्यावरती तुम्हाला वीस बावीस मार्क आरामात मिळतील. तर सगळ्यात जास्त महत्वाचा पहिलं जर प्रकरण तुम्ही विचार केला, पहिल्या प्रकरणाचा दोन चलातील रेषीय समीकरणे, यातलं जास्त इम्पॉर्टंट प्रश्न मला जर तुम्ही विचाराल तर सगळ्यात पहिली गोष्ट आलेख पद्धत, आलेख काढता आला पाहिजे पहिल्या प्रकरणामध्ये. त्याचबरोबर क्रेमरची पद्धत आणि शाब्दिक गणित, त्याचबरोबर तुम्हाला ती निश्चयकाची किंमत काढा हा एक प्रश्न येतो. ओके. आणि त्याच्यानंतर मित्रांनो सराव संच एक पॉईंट चार मधले काही प्रश्न तुम्ही करा. एवढं जरी केलं तरी या प्रकरणात चांगले मार्क मिळू शकतात. बाकी एक दोन मार्कांचे मी सांगणार नाही, जास्त म्हणजे दोन ते तीन मार्कांचे, चार मार्काचे कुठले प्रश्न विचारले जाऊ शकतात त्यावर चर्चा करतोय. दुसऱ्या प्रकरणात सगळ्यात जास्त इम्पॉर्टंट काय असेल तर बघा, अवयव पद्धतीने वर्ग समीकरण सोडवण्याच्या तीन पद्धती, एक तर सूत्र पद्धत, दुसरी पूर्ण वर्ग पद्धत आणि तिसरी अवयव पद्धत. तर ह्या तीन पद्धती ज्या आहेत ना, त्या तीन पद्धती नीट करा. या तीन पद्धतींपैकी दोन पद्धतींवर शंभर टक्के बोर्डाच्या परीक्षेला प्रश्न विचारला जातो. पण जास्तीत जास्त वेळा तुमची तुमची अवयव पद्धत आणि सूत्र पद्धत यावरच प्रश्न विचारला गेलेला आहे. त्याच्यामुळे सूत्र पद्धत, अवयव पद्धत आलीच पाहिजे, यावरती शंभर टक्के प्रश्न विचारला जाऊ शकतो. त्याचबरोबर एखादं समीकरण वर्ग समीकरण आहे की नाही, त्याचबरोबर एखादं समीकरण पूर्ण जे आहे त्याच्या सामान्य रूपात लिहून ए बी सी च्या किमती काढा, वर्ग समीकरणामध्ये बी वर्ग वजा चार ए सी ची किंमत काढा, किंवा मुळं दिले असता एखादं वर्ग समीकरण तयार करा, अशा प्रकारचे सुद्धा प्रश्न विचारले जाऊ शकतात. आणि शाब्दिक गणित जी आहेत त्यांची एक चांगली तयारी करा. अंकगणिती या श्रेणी या प्रकरणामध्ये बघा, तुम्हाला सांगतो की एस एन आणि टी एन ही दोन सूत्र खूप महत्वाची आहेत, त्यांच्यावर थेट आधारित प्रश्न विचारले जाऊ शकतात. म्हणजे एखादी अंकगणिती श्रेणी दिली जाईल आणि सांगितलं जाईल या अंकगणिती श्रेणीची एकोणीसावे पद काढा, विसावे पद काढा, म्हणजे टी एकोणीस काढा, टी वीस काढा, किंवा या अंकगणिती श्रेणीच्या पहिल्या दहा पदांची बेरीज काढा, म्हणजे एस दहा काढा, एस बारा काढा. अशा प्रकारचे प्रश्न इथं विचारले जाऊ शकतात. आणि जो शेवटचा सराव संच आहे तीन पॉईंट चार माझ्या माहितीनुसार, त्यातले प्रश्न बघा, त्यातला एखादा प्रश्न तुम्हाला पूर्व परीक्षेला येण्याची शक्यता दाट आहे. यानंतर चौथं प्रकरण अर्थनियोजन. या प्रकरणामध्ये बघा, पहिली गोष्ट तुम्हाला C G S T, S G S T संकल्पना समजली पाहिजे. त्याच्यानंतर या प्रकरणामध्ये तुम्हाला परताव्याचा दर, देय आयकर हा एक प्रश्न आहे आणि त्याच्यानंतर परताव्याचा दर काढा असा प्रश्न आपल्याला विचारला जाऊ शकतो. पण जास्तीत जास्त वेळा परताव्याचा दर काढा हा प्रश्न आपल्याला विचारला गेलाय, त्यामुळे परताव्याचा दर काढा हा प्रश्न नीट समजून घ्या. ओके. त्याच्यानंतर दलाली असेल, दलालीशी रिलेटेड काही प्रश्न, दलाली, बाजारभाव, दर्शनी किंमत यावर आधारित काही प्रश्न असतात ते जरा बघा. संभाव्यता प्रकरण मित्रांनो खूप जास्त सोपं आहे, कारण याच्यामध्ये तीनच सराव संच आहे. माझं एक सांगणं आहे की संभाव्यता प्रकरणामधले जे महत्वाचे नमुना अवकाश आहे ते सगळे पाठच पाहिजे. जसं की एक नाणं फेकलं असता मिळणारा नमुना अवकाश, दोन नाणी फेकली असता मिळणारा नमुना अवकाश, तीन नाणी फेकली असता मिळणारा नमुना अवकाश, एक फासा फेकला असता मिळणारा नमुना अवकाश, दोन फासे फेकल्यावर मिळणारा नमुना अवकाश, एखाद्या बॉक्समध्ये एक ते पंधरा नंबरची कार्डे टाकल्यावरती एक कार्ड यादृच्छिक पद्धतीने काढल्यावर मिळणारा नमुना अवकाश, किंवा एक ते तीस पर्यंतची कार्डे असतील, किंवा दोन तीन पाच या संख्येपासून अंकांची पुनरावृत्ती न करता दोन अंकी संख्या तयार केल्यावर मिळणारा नमुना अवकाश, हे सगळे नमुना अवकाश. किंवा एका समितीमध्ये तीन मुले दोन मुली आहेत, दोघांची एक समिती निवडायची आहे तर तिथं मिळणारा नमुना अवकाश, एक फासा एक नाणं एकाच वेळी फेकले असता मिळणारा नमुना अवकाश, हे सगळे नमुना अवकाश नीट करा, कारण हे नमुना अवकाश तुम्हाला प्रत्येक गणितात लिहावे लागतील. हे नमुना अवकाश लिहिल्यानंतर मग त्या घटना आणि त्यावर आधारित मग तुम्हाला संभाव्यता काढायला लागते. पण नमुना अवकाश सगळे पाठ करून जा, किंवा थेट नमुना अवकाशावर पण प्रश्न विचारला जातो. एक नाणे दोन वेळा फेकले असता मिळणारा नमुना अवकाश लिहा, संपला विषय. एक मार्काला किंवा दोन मार्काला तुम्हाला प्रश्न विचारला जातो. आणि माझं मत आहे हा प्रश्न खूप इम्पॉर्टंट आहे. सहावा प्रकरण, यातले प्रश्न सगळे महत्वाचे आहेत. याच्यामध्ये बघा लक्षात घ्या काय आहे याच्यामध्ये, किती सराव संच आहे याच्यामध्ये, सहा आहेत की सात आहेत का पाच आहेत किंवा किती गणित आहेत ते नका बघू. याच्यामध्ये काय करा, मध्य कसा काढायचा हे शिका. मध्य काढण्याच्या तीन पद्धती समजून घ्या. प्रत्येक प्रकारचं एक एक गणित सोडवलं तरी लय झालं. मध्य काढण्याच्या तीन पद्धती, सॉरी मध्य काढण्याच्या तीन पद्धती, सरळ पद्धत, गृहीत मध्य पद्धत, मध्य प्रमाण विचलन पद्धत. त्याच्यानंतर आला मध्यक, त्याच्यानंतर आला बहुलक, त्या बहुलक नंतर तुमच्याकडे आला आयतालेख, आयतालेख नंतर वारंवारता बहुभुज, वारंवारता बहुभुज नंतर वृत्तालेख आणि वृत्तालेखावरचे प्रश्न. असे नऊ प्रकारचेच प्रश्न आहेत मित्रांनो. नऊ प्रकारचे नऊ प्रश्न केले तर बारा मार्क तुमचे फिक्स होईल. तर ही स्ट्रॅटर्जी आपल्याला वापरली पाहिजे. आता यानंतर सगळ्यात महत्वाचा एक मुद्दा असतो मित्रांनो, एक ते दोन मार्कांच्या प्रश्नांची तयारी कशी करायची तुम्हाला मी सांगतो. आणि चार मार्काचा जो प्रश्न असतो आपला, चार मार्काचा हॉट्स प्रश्न, बाबा चार मार्काचा तर कुठल्या प्रकरणातला प्रश्न येईल. तर मित्रांनो बघा, आतापर्यंत बोर्डाच्या परीक्षेला आलेल्या सगळ्या प्रश्नपत्रिका तुम्ही बघा, कुठलीही प्रश्नपत्रिका विचारा, कुठलीही प्रश्नपत्रिका उचला, त्या प्रश्नपत्रिकेमध्ये पहिलं प्रकरण, दुसरं प्रकरण आणि तिसरं प्रकरण या तिघांपैकी कुठल्याही दोन प्रकरणांवर खूप वेळा प्रश्न विचारला गेलाय चार मार्काला. बऱ्याचदा ह्या तीनही प्रकरणांवर विचारला गेलेला आहे.
आणि नंतर एखाद्या वेळेस विचारला गेला सांख्यिकीवरती, एखाद्या वेळेस विचारला अर्थनियोजनवरती आणि एकतर सांख्यिकी जर चार मार्काच्या प्रश्नांची जर तुम्हाला तयारी करायची असेल तर पहिली तीन प्रकरणं खूप महत्वाची आणि सांख्यिकी प्रकरण हे जास्त महत्वाचे आहे. याच्यातले प्रश्न तुम्हाला चार मार्काला विचारले जाऊ शकतात. सांख्यिकीचं असं आहे की सोपे प्रश्न असतात आणि ते चार मार्काला विचारले जाऊ शकतात. त्याच्यामुळे याच्यामध्ये आयतालेख, वारंवारता बहुभुज हे प्रश्न जे आहेत त्यांची तयारी जरा व्यवस्थित करा. ठीक आहे. तर एकंदरीत अशा प्रकारे तुमचे तुम्हाला काही महत्वाचे प्रश्न आहेत त्यावर आपण चर्चा केली. याच्यानंतर एक लक्षात घ्या मित्रांनो की अ, प्रश्नपत्रिकेचं स्वरूप जरा नीट समजून घ्या, प्रश्नपत्रिका समजून घ्या. आता तुम्हाला काय करायचंय की प्रश्नपत्रिकांचा सराव खूप महत्वाचा आहे. म्हणजे पहिलं काय करा, मी तुम्हाला जे काही महत्वाचे आता मगाशी प्रत्येक प्रकरणामधले इम्पॉर्टंट गणितं सांगितली ती सोडवा. पण ती सोडवण्याच्या अगोदर सगळी महत्वाची सूत्रे संकल्पना सोडवा. त्याच्यानंतर मग तुम्ही पुस्तकामध्ये सोडवलेली गणिते सोडवा आणि त्याच्यानंतर मी जी काही इम्पॉर्टंट गणितं प्रत्येक प्रकरणानुसार सांगितली ती सगळी व्यवस्थित करा. आणि त्यानंतर मग प्रश्नपत्रिकांचा सराव. प्रश्नपत्रिकाचा सराव करताना कुठल्याही पाच प्रश्नपत्रिका घ्या, कुठल्याही बोर्डाच्या परीक्षेच्या पाच प्रश्नपत्रिका घ्या, बाकी कुठल्या नका घेऊ, जुन्या. आणि त्या कुठे मिळतील तर व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक दिले, त्या लिंकवर क्लिक केल्यावर तुम्हाला त्या प्रश्नपत्रिका मिळून जातील. ठीक आहे. त्याचबरोबर इम्पॉर्टंट नोट सुद्धा व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला मिळतील. आता ह्या प्रश्नपत्रिका सोडवताना काय करायचं माहिती आहे का, सुरुवातीला फक्त पहिलाच प्रश्न सोडवायचा, पाच प्रश्नपत्रिकांमधला फक्त पहिला प्रश्न, पहिल्यातला ए सोडवायचा, ए आणि बी हे दोन सोडवायचे, म्हणजे आठ मार्क तुमचे फिक्स होईल. तुम्ही तीन प्रश्नपत्रिका सोडवल्या ना तीन चार, चौथ्या आणि पाचव्या प्रश्नपत्रिकेमध्ये तुम्हाला न बघता येतील उत्तर, कारण बरेचसे प्रश्न रिपीट होतात. त्याच्यानंतर तुम्ही काय करा, सगळ्या प्रश्नपत्रिकांमधला फक्त दुसरा प्रश्न सोडवा. हा प्रश्न एकूण बारा मार्काला असतो. पहिला, दुसऱ्यातला ए, तीन पैकी दोन कृती, कृतीवर कृतीवर आधारित प्रश्न असतो जो चार मार्काला असतो, आणि दुसऱ्यातला बी पाच पैकी चार प्रश्न सोडवायचा तो आठ मार्काला, म्हणजे इथे बारा मार्क. आता आठ आणि बारा तुमच्याकडे किती झाले मित्रांनो, एक लक्षात घ्या, इथं वीस गुण झाले तुमच्याकडे. वीस मार्क जे आहेत ते फक्त पहिल्या दोन प्रश्नांनाच आहे. आणि तुम्ही कुठल्याही प्रश्नपत्रिकेमध्ये कुठल्याही पाच प्रश्नपत्रिका जरी सोडवल्या तरी इथे तुम्हाला वीस पैकी वीस मार्क आरामात मिळतील, तुम्हाला सांगतो मी. त्याच्यानंतर प्रत्येक प्रश्नपत्रिकेमधला फक्त तिसराच प्रश्न सोडवा जो नऊ मार्काला असतो. त्याच्यानंतर प्रत्येक प्रश्नपत्रिकेमधला चौथा प्रश्न सोडवा आणि मग प्रत्येक प्रश्नपत्रिकेतला पाचवा प्रश्न सोडवा. अशा प्रकारे जर स्ट्रॅटेजी जर तुम्ही केली तर तुम्हाला चांगले मार्क मिळतील. तुम्ही जे वाचताय, जे समजून घेताय, जे प्रश्न ते तुमच्या लक्षात येईल. तर अशा प्रकारे मित्रांनो आजची आपली चर्चा होती. नक्कीच तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा. नवीन असाल आपल्या चॅनलवर आणि अजूनपर्यंत चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करून त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबा. दोन महत्वाच्या गोष्टी सांगायच्यात. पहिली गोष्ट, सगळ्या जुन्या प्रश्नपत्रिका सगळ्या विषयांच्या हव्या असतील तर व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, त्याचबरोबर नोट्सची सुद्धा लिंक दिली. आणखी एक महत्वाची गोष्ट मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांना गणित अवघड जातोय, गणित भाग एक आणि दोन, त्यांच्यासाठी आपण आपल्या ॲपवर एक स्पेशल कोर्स बनवलाय. आपल्या ॲपचं नाव आहे Creative Math Marathi. या ॲपवर तुमच्यासाठी एक स्पेशल गणिताचा कोर्स बनवलाय. या कोर्समध्ये काय केलंय, गणित भाग एक आणि दोनच्या प्रत्येक प्रकरणावर तीन ते चार व्हिडिओज बनवल्यात.
त्या व्हिडिओमध्ये सगळी महत्वाची सूत्र, संकल्पना, इम्पॉर्टंट गणित, आतापर्यंत बोर्डाच्या परीक्षेला आलेली गणित आणि दोन हजार सव्वीसच्या बोर्डाच्या परीक्षेत कशा प्रकारचे प्रश्न येऊ शकतात यावर चर्चा केली. तसंच आठवड्यातून तीन चार दिवस मी लाईव्ह लेक्चर घेत असतो संध्याकाळचे आणि बऱ्याचशा पीडीएफ फाईल, बऱ्याचशा नोट्स तुम्हाला या ॲपवर बघायला मिळेल. हा जो ॲप आहे यावरचा जो कोर्स आहे दहावीचा तो किती रुपयामध्ये, फक्त एकोणपन्नास रुपये प्रति महिन्यामध्ये तुम्ही तो कोर्स परचेस करू शकता. तो कोर्स परचेस करा, फक्त एकोणपन्नास रुपयामध्ये तुम्हाला तो कोर्स मिळेल आणि एकोणपन्नास रुपयामध्ये तुम्ही गणिताच्या बऱ्याचशा गोष्टी शिकू शकताय. ठीक आहे, तर आजच्या या चर्चेमध्ये इथेच थांबूयात. बाय मित्रांनो, धन्यवाद सगळ्यांना.